तर तुम्हाला असं वाटतं की चाळीस सेकंद जी पहिली आहेत, डायरेक्ट आमची लोक गेले आणि याला मारायला सुरू केलं, याच्यात काही कारण नसेल? या सगळ्याला एक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीतनं हा वाद सुरू झाला. हा वाद सुरू झाला याच्यावरून की ज्या वेळेला सरकारने जी आर रद्द केला आणि त्यानंतर संध्याकाळी आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी अ, ढोल वाजवून तिथे अ, त्याचं स्वागत करणं स्वागत करत होते, ढोल वाजवत होते, मिठाई वाटत होते. आमचा एक महाराष्ट्र सैनिक त्या दुकानात गेला, तिथनं पेढे विकत घेतले, तिथल्या सगळ्या लोकांना वाटलं, तिथे आमची जी लोकं आली होती त्या सगळ्यांना वाटलं आणि त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्याला पण त्यांनी तो पेढा दिला. आणि त्या व्यापाऱ्याला पेढा दिल्याच्या नंतर त्या व्यापाऱ्याने त्याला विचारलं की चीज का सेलिब्रेशन चालू आहे? तर त्या बिचाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी आमच्या त्याला सांगितलं की सर, अं, हिंदीचे हिंदी भाषेचा जी आर होता आणि तो आज रद्द झालेला आहे आणि त्याच्या त्याचं हे सेलिब्रेशन आहे. तर त्याने त्याला प्रश्न केला, लेकिन यहाँ तो हिंदी चलता है. मग आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याच्या बाजूला उभे असलेल्या आमच्या करण आणि इतर दोघांना बोलवून घेतलं आणि तो बोलतो, त्यांनी त्याला सांगितलं, हा बघा काय बोलतोय, हिंदी, इथे तर हिंदी चालतं. तर आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी परत त्याला विचारलं की महाराष्ट्र की भाषा कौन सी आपको पता है क्या? त्या- त्याचं उत्तर होतं की इधर सब भाषा चलता है. माझं मत आहे, तुम्ही एवढे वर्ष या महाराष्ट्रात राहता, तुम्ही करोडो रुपयाचे दुकानं या मीरा भाईंदरमध्ये विकत घेतलेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही. ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तुम्ही एवढे वर्ष राहिलात महाराष्ट्रात, पोट भरलात, इथल्या आगरी कोळी समाजाच्या जागा विकत घेतल्यात आणि त्यांच्या जीवा- जीवावर तुम्ही हे सगळं उभं केलं, त्या आगरी कोळी समाजाची भाषा तुम्हाला माहीत नाही. त्याने जर उत्तर दिलं असतं, इथली भाषा मराठी आहे आणि आम्हाला बोलायला कमी येत, आम्ही समजून घेतलं असतं. हा वाद सुरू झाला कुठे माहीत आहे का? त्यांनी त्याचं उत्तर जे होतं ना, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये त्याचा ॲटिट्यूड बघितला त्या माणसाचा.